साहेब, माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवणारे बाबासाहेब, गुलाम बनून न जगता स्वाभिमानाने जगायला शिकवणारे बाबासाहेब आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृतीस वंदन. स्वार्थापोटी जो तो देतो आम्हास खोटी ग्वाही, पाषाणास परंतु जगिया पाझर फुटला नाही. कुठवर सोसावी मुक्याने मानभंग अनवंचना, मिटता मिटेना वर्ण द्वेषाची जगी कुठे द्वैत भावना. कुणी नवाली तुम्हा वीण दिन दुबळ्या या जना, कुणी नवाली तुम्हा वीण दिन दुबळ्या या जना. परतून या हो भीमा तुम्ही, परतून या हो भीमा, परतून या हो भीमा तुम्ही, परतून या हो भीमा. बाबासाहेब इतके मोठे महान पुरुष, पण त्यांनाही शेवटपर्यंत जातीय विषमतेला तोंड द्यावे लागले. एक आठवण म्हणून सांगते, बाबासाहेबांना पुण्यात भोपटकर बंधूंच्या सदाशिव पेठेतील वाड्यावर चहापानाचे आमंत्रण आले. बाबासाहेबांनी राजकीय गरज म्हणून ते आमंत्रण निमंत्रण स्वीकारलेही, पण तिथे गेल्यावर बाबासाहेबांना समजले की चहापान दिवाणखान्यात नाही तर ओसरीवर ठेवले आहे. भोपटकरांनी त्याबद्दल बाबासाहेबांची माफी मागितली. तेव्हा आत जखमी झालेले बाबासाहेब म्हणाले, काही काळाने हे अंतर पुसले जाईल आणि एक दिवस दिवाणखान्यातच काय पण तुमच्या माजघरातही आमचे येणे होईल. हिंदू समाजातील सर्व प्रकारच्या विषमता पैकी एक म्हणजे स्त्री पुरुष विषमता. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना होणारे अन्याय दूर करण्यासाठी वापरलेले महत्वाचे अस्त्र म्हणजे कायदा. स्वतःचे सर्व पांडित्य त्यांनी स्त्रियांना अधिकार मिळवण्यामध्ये लावले. काही वेळा बाबासाहेब संतापायचेही, रागवायचे, पण पुढे त्याच माणसाला क्षमा केल्यावर त्याच्याशी ज्या स्नेहार्दाने, ज्या ओलाव्याने ते वागायचे ते पाहून थक्क व्हायला होते. शेवटच्या श्वासापर्यंत या महापुरुषाच्या अंतःकरणात समाजाचे सर्वांगीण हित व कल्याण याखेरीज दुसरे काहीही नव्हते.